जय महाराष्ट्र बाबले, गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या हक्काच्या आगरी कोळी यूट्यूब चॅनल, त्याचं नाव शनेश भोईर. तर आज आहे संकष्टी चतुर्थी. तुम्हाला सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर अचानक भयानक आमचा प्लॅन झाला टिटवाळ्याला जायचा. विषय असा आहे की मी आज झोपलो नाही, काम होता मला म्हणून मी मुंबईला गेलो होतो. तर आत्ताशी झालं, अंग धुतलो आणि लगेच निघालो. मी निघाची गोली घेतली, मी ना सुजल चालले दोघाच. प्लॅन ॲक्च्युली होता तो बादलचा आणि दीपेशचा, तर त्याच्यान आम्ही इन्वॉल्व झालो. तर विषय असा आहे, त्यावेळी निघणार 8 वाजता ना, आम्ही सुजलचं काम असल्यामुळे आम्ही आता चाललो. वाजलेत 6:30, 6ला निघायचा होता. तर निघतो आता. सुजलला इव्हेंटचं काम आलं त्याच्यामुळं लवकर निघायला लागतं, नाही तर आम्ही सगळी एकसाथ निघलो असतो. तर इव्हेंट बघायचं असेल तर तुम्ही Morya event Instagram पेजला फॉलो करा. एक नंबर मस्त स्वस्तात मस्त इव्हेंट करून देताल ते. तर चला भेटू आपण आता सुजल भाईच्या. पब्लिक ये माणसाला जेवायला यावं लागते घरा, जसं की राशीलाच पुजले माझे.
मग कोला
चल गाडी कर, चल आपली गाडी कर, चल.
म्हणजे
हो हो, काय स्टाईल आहे. चला डायरेक्ट भेटू आता टिटवाल्यानंच. मधीन काय चहा बी पिवायला थांबला तर त्या भेटू. नाही का तुझ्या?
हो, नाश्ता करायला थांबू ना, भूक लागली माझ्या.
हा नको, चल आधी पाया पडू. बादलला काय बोलशील तू? बादलचा 8 वाजता निघणार आहे.
बादलची गाण दुकानात आवरा लेट कोण निघतोय.
हा
आवरा आज गर्दी कवरी असं लेट निघलं.
तुला बी काम आहे ना, ऑर्डर ना इव्हेंटचा.
काय आज नाही.
मग मी तुला सुजाला इव्हेंटचं काम आहे म्हणजे माझा पोपट होला.
नाही काम नाही काही.
मग चल मग 8च वाजता निघलो असतो ना. फायनली पोहोचलो, दर्शन झाला आमचा. गर्दी होती पक्की, तरी आत्माचा जोरसोर शॉट घेतलं. पहिल्याला डायरेक्ट दर्शनाला घुसलो, लाईन पक्की होती म्हणून. तर आता तर पब्लिक जास्त वारत चालले. तर चला भेटू आपण आता, बघू स्टॉप कुठला नेक्स्ट घेतो ते. काय सुजल, काय बोलशील?
काय नाही, चांगला बरं इथे दर्शन झाला आमचा. आम्ही आता निघतो इथून, जरा फोटो वगैरे काढून भेटतो मला पुढे.
हा
काय नाश्ता वगैरे करायचा असेल जरा.
चला, बादल वगैरे आता भेटली ना मग तुम्हाला ते पण दाखवेल. ऍक्च्युली प्लॅन त्यांचाच होता, पण आधी आम्ही पोहोचलो.
बाई बाईची मुलं यांनी मला सांगला इव्हेंटचा काम आहे ना, आता सांगते ऑर्डर नाही. मग पस्त या होलं ना, पोपट होलं ना, त्यांचेच बरोबर असतो ना आपण, नाही का रे? सेल्फी ग सेल्फी. चला करता फोटो बिटो करता, भेटता तुम्हाला नंतर. पब्लिक वारच चालले. नशीब लवकर आलो आम्ही ना, आमचं दर्शन झाला. कबुतरांपासून सावधानी ते लिहिले. मंदिर बघू शकता. आतमधली क्लिप बघा आणि एन्जॉय करा.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत.
चला निघता गाईज, निघाची गोली घेतली आम्ही. सुये पाटील मधीन थांबतो, तुम्हाला भेटतो नक्कीच. मधीन थांबतो आम्ही, आता सध्या निघतो आणखी.
सो गाईज, आता आमचं दर्शन वगैरे झालं, आम्ही तर निघतो.
हा
गाडी वगैरे आम्ही काढली पार्किंग वरून.
हार बघू शकता तुम्ही, हार इतका मोठा दिले.
आता निघतो इथून डायरेक्ट, बघू नाश्ता वगैरे करतो कुठेतरी, भूक लागले खूप.
हा चला निघतो, बाय बाय. गाईज नाश्ता करायला थांबल्यावर, नाश्ता करायला थांबल्यावर इथं कोणावर ना गोव्यावर, गोव्या नाश्ता करायला थांबल्यावर विषय कोला, बाईला साबुदाण्याचं वडं नव्हतं खावायचं, साबुदाण्याचं वडे खाते. मॅगडीन गेले विचारते, मॅगडीन विचारते जाऊन साबुदाण्याचं वडे भेटते का? मॅगडीन त्यांचं साबुदाण्याचं वडे भेटते सांग मला.
चौक मारला हो सगळे.
हा साबुदाण्याचं वड ना दही वड विचारतो अलग. हा तर मॅगडीवाल्याने तिथं जोक केला. तुला कसा वाटला तो जोक? तुला तरी पटला का जोक तो? हा मॅगडीन जाऊन कोणी साबुदाणा वडा मागतोय का? त्याला खाताव ना भेटताव, याला सोराला डायरेक्ट. गाईज हे माणसाला सोराचा टाइम आला. चल चाललो, परत भेटू नको
बाय बाय बाय, परत भेटू डायरेक्ट पुढच्या चतुर्थीला.
<laughs> चतुर्थीला.
Bye bye
plan होता छावा पिक्चर बघायचा, पण तिकीट नाही भेटत, सगळं हाऊसफुल. त्याला सांगलं आपण जाऊ 2-3 दिवसां. तर चला भेटू आपण नंतर आता, बाय बाय.
बाय.
गाईज रात्र झाले, आलो घरी, डायरेक्ट झोपलो, कारण की तुम्हाला सांगितलेलं मी काल रातभर झोपलो नाही, मुंबईला होतो आणि तसंच येऊन झोपलो. आता डायरेक्ट उठलो, चाललो लग्नाला. मोहिल आहे, आम्ही चाललो ट्रॉफिकमध्ये अटकलो, खारीगावलाच चाललो पण ट्रॉफिकमध्ये अटकलो. तर चला लग्नात भेटता तुम्हाला.
ट्रॉफिक बघू शकता चांगली झाले. गाईज पोचल्यावर लग्नात बसल्या नुसता इथं बाय बसले इथं. नाही नुसतं आणले मना समजे नाही कणाला आणले. जाऊ जाऊ आता निघतो आमच्या घरा बाजूला. यावी त्याला फोटो काढायला सगळी. निघतो आम्ही आता खरं जावा लगेच वैतागला. <laughs> प्रॉपर फोटोशूट चालू गाईज, प्रॉपर मावशीचा
मावशीचा बोल. आमची मावशी.
फोटोशूटर बघ
एक साईडला करा, एक साईडला.
नुसत्या पोजी. काय बोलू शकते फोटोशूटला? फोटोशूट चालू आहे, काय वाटतं तुला?
मला मस्त वाटतंय आमच्या आई फोटोशूट करतात.
हा <laughs>
पण तिच्या तोंडावर कधीच हसू नसतं.
हा असते असते असते. <laughs> त्याला काहीच भेटू नंतर यांच्या मागे लागून काही होणार नाही. आता जावं लागेल घरा.
याचा ब्लॉग बघू नका.
हा माझा नका बघू तुम्ही, माझा ब्लॉग नका बघू, माझ्या व्हिडिओ बघा. <laughs> बरोबर ना?
बरोबर बरोबर.
हा थांबतो तिकडे चालला तो बघ.
लाईक करा अजून. तर मम्मी
शूटची अलग अलग जागा बदलते त्यांची.
हा आता मम्मीला घेऊन गेलेले आहेत ते बघा.
हा फोटोशूट करायला आल्यावर सांगतो कसा वाटते त्यांचा फोटोशूट. मग काय बोलणार?
काही नाही बोलणार.
हा पोज बघा गाईज, पोज पोज बघा, पोज नुसती पोज. फायनली गाईज दिल्यावर घरा. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब नक्की करा. शॉर्ट अँड सिम्पल ब्लॉग होता. तर चला आता भेटू अशाच एक नवीन ब्लॉगमध्ये. Stay tuned, bye.